हातचलाखी करून सराफ दुकानामध्ये चोरी करणाऱ्या बुरखाधारी 3 महिलांना शहर गुन्हे शाखेनं अटक केली असून त्यांच्याकडून सुमारे 3 लाख रुपयांचे दागिने जप्त करण्यात आले आहेत.
चोरी झालेल्या ज्वेलरी दुकानाच्या आसपासचे CCTV footage आणि बातमीदारामार्फत माहिती काढून 28 मे रोजी या गुन्ह्यातील संशयित महिला संगीता शेखर जाधव वय 45 राहणार धोंडीबा वस्ती रामवाडी, गौराबाई बब्रुवान जाधव वय 75 राहणार धोंडीबा वस्ती रामवाडी, मंजुश्री उर्फ बेबी सुनील जाधव वय 40 वर्ष राहणार धोंडीबा वस्ती रामवाडी यांच्याकडे तपास केला असता त्यामध्ये आणखीन एक महिला राणी अजय गायकवाड राहणार धोंडीबा वस्ती रामवाडी अशा 4 महिलांनी बुरखा परिधान करून अशोक चौक येथील राजेश ज्वेलर्स या दुकानात दागिने खरेदी करण्याच्या बहाण्याने जाऊन तेथील दुकानदाराची नजर चुकवून दागिन्यांची चोरी केल्याची कबुली दिली. त्यानुसार या महिलांना अटक करण्यात आली. दरम्यान याच महिलांनी सोलापूर शहरातील आणखी 7 सोन्या चांदीच्या दुकानातून अशाच प्रकारची चोरी केल्याची कबुली दिली. त्याप्रमाणे त्यांच्याकडून गुन्ह्यामध्ये चोरी केलेले सोन्याचे दागिने आणि चांदीचे दागिने असा एकूण 2,95,200 रुपये किमतीचे दागिने हस्तगत करण्यात आलेत. या प्रकरणी एकूण 8 गुन्हे उघडकीस आणण्यात गुन्हे शाखेला यश आले.